पोरांनो, हे चिन्ह माहिती आहे का तुम्हाला कशाचं आहे ते?
Reservation bank.
Reservation नाही, Reserve Bank of India, R B I. R B I या आपल्या भारतातल्या सर्वात महत्त्वाच्या बँकेचं हे चिन्ह आहे. तुम्ही बघू शकता, तर या चिन्हामध्ये हे तुम्हाला एक टायगर दिसतोय, आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी, आणि त्याच्या बाजूला हे नारळाचं काय झाड आहे आणि वरतून वरतून मराठीमध्ये आहे किंवा देवनागरी लिपीमध्ये आहे Reserve Bank of Bank of India आणि इकडं खाली आहे इंग्रजीमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया.
झाड.
पोरांनो, प्रत्येक देशासाठी एक बँक महत्त्वाची असते, तशी आपल्या भारतामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही महत्त्वाची बँक आहे. तर बँक म्हणजे काय? आपल्या घरापासून जर आपण सुरुवात केली किंवा घरातून जर सुरुवात करून समजून घेण्याचा प्रयत्न केला तर समजू आपण असं उदाहरणासाठी की आपल्या घरामध्ये सगळेजण कमवतात, पण मग पैसा कुणाकडे तरी एकाकडे जमा करतात का सगळे पैसे घेऊन फिरतात? नाही. हां, सुरुवातीपासून आपण पाहतो की कुणाजवळ एकाजवळ तरी पैसा असतो. उदाहरणार्थ आपल्या वडिलांजवळ किंवा आईजवळ पैसे असतात, बाकी सगळेजण पैसे कमवतात, त्यांच्याजवळ पैसे आणून ठेवतात. मग ज्यांच्याकडे पैसे आणून ठेवले जातात त्यांना म्हणतात बँक. ठीक आहे. आणि मग ज्यांना पाहिजे असेल तसं ते पैसे काढून घेतात. पैसे पाहिजे असेल तेव्हा काढून घ्यायचे, ज्यांना पैसे ज्याच्याकडे जास्त झाले त्यांनी पैसे तिथे ठेवायचे, कामापुरते पैसे परत त्यांच्याकडून मागून घ्यायचे, म्हणजे काढून घ्यायचे. हे जसं आपल्या घरी असतं तसं आपल्या देशांमध्ये देखील आपल्या देशामध्ये देखील अशा पद्धतीनं एक संस्था कार्य करते आणि त्या संस्थेचं नाव असतं बँक. आणि आपल्या भारतामध्ये जी बँक आहे तिचं नाव आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. जगामध्ये पहिल्यांदा स्वीडन <clears throat> Sweden नावाच्या देशामध्ये सोळाशे अडुसष्ट साली पहिल्यांदा एका राष्ट्रीय बँकेची स्थापना झाली. त्यानंतर सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये इंग्लंड या देशामध्ये बँक ऑफ इंग्लंड नावाची बँक स्थापन झाली आणि या बँक ऑफ इंग्लंडच्या धर्तीवरच आपल्या भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापन झालेली आहे. आपल्या भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे ती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी स्थापन झालेली आहे. ज्यावेळी ही बँकेची स्थापना झाली त्यावेळीस या बँकेचं हेडक्वार्टर, मुख्यालय जे होतं ते कोलकाता होतं. आज मात्र म्हणजेच दोन वर्षांनी एकोणीसशे सदोतीसपासून या बँकेचं हेडक्वार्टर म्हणजेच मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे. आज जर तुम्हाला विचारलं की RESERVE बँक ऑफ इंडियाचं मुख्य कार्यालय कुठे आहे, तर ते आहे मुंबईमध्ये. सुरुवातीला कुठं होतं असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगायचे कोलकाता. ठीक आहे. तर या RESERVE बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेसाठी हिल्टन यंग नावाची एक समिती, हिल्टन यंग नावाची एक समिती एकोणीसशे सव्वीस साली स्थापन करण्यात आली होती. आणि या समितीनं भारतासाठी बँक कशा पद्धतीची असली पाहिजे याची शिफारस केली. त्याही पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बी आर आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बी आर आंबेडकर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी The Problem of Rupee Its Origin and Solution नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकाचा अभ्यास करून हिल्टन यंगसहित जे जे या RESERVE बँक ऑफ इंडिया स्थापन करण्यासाठी योगदान देत होते त्या सर्वांनी The Problem of Rupee the problem the Problem of Rupee नावाचं The Problem of Rupee Its Origin Its Origin and Solution and Solution नावाचं पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं होतं आणि त्या पुस्तकाच्या आधारे या RESERVE बँक ऑफ इंडियाचं स्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं आहे. म्हणजे RESERVE बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या The Problem of Rupee Its Origin and Solution या पुस्तकाचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. अशी ही RESERVE बँक ऑफ इंडिया आहे. संजय मल्होत्रा नावाचे अर्थतज्ज्ञ सध्या या बँकेचे गव्हर्नर आहेत. या बँकेमध्ये चार गव्हर्नर असतात. एक मुख्य गव्हर्नर असतो आणि इतर चार डेप्युटी गव्हर्नर असतात. असे एकूण पाच गव्हर्नर या बँकेचा कारोबार पाहतात. त्याचबरोबर संचालक मंडळ या बँकेमध्ये असतं आणि या संचालक मंडळामध्ये एकूण वीस सदस्य असतात. म्हणजे वीस संचालक या बँकेचा कारोबार पाहतात. अशी ही बँक आहे. मग ही बँक काम काय करते?
तर ही बँक नोटा छापण्याचं काम करते. एक रुपया एक रुपयाची नोट आणि एक रुपयाचं नाणं म्हणजे कॉईन सोडून बाकी सर्व नोटा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया छापते आणि प्रसारित करते. एक रुपयाची नोट आणि एक रुपयाचं नाणं सोडून बाकी सर्व नोटा आणि नाणी छापण्याचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. मग फक्त नोटा छापण्याचंच काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते का? तर नाही. भारतामध्ये महागाई वाढली नाही पाहिजे, भारताची आर्थिक पत धोक्यात आली नाही पाहिजे, याच्यासाठी संपूर्ण देखरेख देखील ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. म्हणजे भारतात भारतामध्ये जर महागाई जास्त वाढली किंवा भारताची आर्थिक पत जर धोक्यात आली तर इतर राष्ट्रांमध्ये आपली नाचक्की होते किंवा आपला अपमान होतो, म्हणून ह्याच्यावर देखील देखरेख ठेवण्याचं काम ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. अशी ही महत्त्वाची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he bank आहे. या बँकेची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे.